CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर रेल्वे रुळावतील धामणगाव रेल्वे येथे रेल्वे ट्रॅक तुटला, सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. पुरी अहमदाबाद सुपर एक्सप्रेस वीस मिनिटं उशिरा, सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. आज अठ्ठावीस नोव्हेंबर गुरुवार रोजी सकाळी साडेआठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार मुंबई नागपूर रेल्वे रुळावतील अमरावतीच्या धामणगाव रेल्वे येथे रेल्वे ट्रॅक तुटला माहिती मिळाली आहे. पुरी अहमदाबाद सुपर एक्सप्रेस वीस मिनिट उशिरा, सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. रुळाच्या जॉईंटमधील वेल्डिंग उखडल्याने तुटला रेल्वे ट्रॅक. ट्रॅकमनच्या सतर्कतेने मोठा अपघात टळला. रेल्वे रूळ दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर.